नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील कविता भोपळा. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया. एक होता भोपळा, त्याला आला खोकला, खोकून खोकून थकला, पटकन फुटला. भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, पाऊस पडताच तरारून आल्या. भोपळ्याचे वेल वाढत गेले, भोपळ्याच्या वेलांना भोपळे आले. कोवळे कोवळे छान छान भोपळे आजीने बाजारात नेऊन विकले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.